देविदास पाटील तिडके, त्यासोबतच आमदार तिडके मित्रपरिवाराच्या वतीनं आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांचा पाडव्याच्या निमित्तानं हडको येथील गोविंद गार्डन या ठिकाणी करण्यात आला भव्य स्वागत समारंभ. या सत्कार कार्यक्रमाच्या मंचावर आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाटील कदम, शिवसेना शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, VJNT Shiv Sena आघाडीचे जिल्हा प्रमुख अनिल धमने, सत्कार कार्यक्रमाचे आयोजक देविदास पाटील तिडके, पत्रकार निळकंठ पाटील वरळे यांची, त्यासोबतच बाबू महाराज किवळेकर यांची यावेळी मंचावर उपस्थिती होती. प्रारंभी युवा कार्यकर्ते शिवा पाटील तिडके यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर देविदास पाटील तिडके व मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य अशा पद्धतीनं आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचा सन्मान गौरव करण्यात आला. त्यानंतर शिवमंदिर J2 हडको यांच्या वतीनं गोदावरी हातमाग सोसायटी वासवी मंगल कार्यालयाजवळील येथील पदाधिकारी, संकटमोचन हनुमान मंदिर ND 41 P1 हडको यांच्या वतीनं जिंदमनगर येथील व्यंकटराव पांचाळ, गणेशराव खटके, श्रीकांत कदम, गोविंद गार्डनचे बाबुराव पाटील घोगरे, भगवान पाटील घोगरे, विश्वभारती पब्लिक स्कूलचे प्राचार्य सुभाष शेट्टे सर, त्यासोबतच दत्तरामजी पेद्देवाड, उत्तमरावजी पांडे, ॲडव्होकेट संतोष भाले, दिगंबर बाबुराव शिंदे जिंदम नगरकर यांच्या वतीनं सुद्धा आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचा सन्मान गौरव करण्यात आला. गोविंद गार्डन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या कार्यक्रमाला हडको भागातील मोठ्या प्रमाणात विविध नगरातील मान्यवर पदाधिकारी, महिला, पुरुष यांची यावेळी उपस्थिती होती. या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन शिवा पाटील तिडके यांच्यासोबतच राम कदम, राम सोळंके, दिगंबर शिंदे, श्रीकांत कदम, व्यंकटराव पांचाळ, गणेश कांदे, बळी इंगेवाड यांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेण्यात आले. सत्कार समारंभानंतर आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी हडकोवासियांना पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच इतरही मनोगत व्यक्त करताना ते पुढे म्हणाले की,
आपण या ठिकाणी सत्कार सन्मान दिला त्याबद्दल तुमचं मनापासून मी ऋण व्यक्त करतो. जे काही आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, आताच मी ND 31 मध्ये बोललो. महानगरपालिका ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस वाघाळा महानगरपालिका करण्यासाठी त्या भागाचा विकास व्हावा म्हणून हा भाग महानगरपालिकेच्या अतिरिक्त याच्यामध्ये घेतला.
महानगरपालिकेमध्ये जाऊन सुद्धा बरेच वर्ष या ठिकाणी झाले, परंतु या भागाचा कुठलाही विकास महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी आहे. बांधव, सिडको हडको हे भाग नवीन वस्ती आहे. या भागात फिरत असताना अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, कुठलाही रस्ता या ठिकाणी झालेला नाही, कचऱ्याची व्यवस्था या ठिकाणी नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही. एखाद्या खेड्याच्या पलीकडे महानगरपालिकेच्या एका मोठ्या भागाची या ठिकाणी अवस्था झालेली आहे. महानगरपालिकेमध्ये समावेश करण्याच्या अगोदर या भागाला जे काही आश्वासन दिली गेली, त्या आश्वासनाचा कुठलाही या ठिकाणी पूर्तता होताना दिसत नाही. त्यावेळेस त्यांच्या फायद्यासाठी महानगरपालिकेमध्ये समावेश करून घेण्यात आलं, परंतु ज्या पद्धतीनं समावेश केल्याच्या नंतर आपण जे आश्वासन या ठिकाणी दिले होते की महानगरपालिकेत आल्याच्या नंतर या भागाचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, लोकांना सोयीसुविधा या ठिकाणी मिळणार आहे, पिण्याचं पाणी मिळणार आहे, ड्रेनेज लाईन मिळणार आहे, परंतु कुठेही या ठिकाणी या भागाचा विकास होताना दिसत नाही. ते महानगरपालिकेची दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी आतापर्यंत सत्ता भोगणारे बरेच लोक या ठिकाणी सत्ता भोगून गेले, परंतु हे भाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकासापासून वंचित या ठिकाणी राहिलेला आहे. परंतु बांधवांनो, चिंता करू नका, तुमच्या आशीर्वादाने मला या भागाचा सेवा करण्याची संधी मिळाली. पुढच्या काळामध्ये या खात्याचे मंत्री आमचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, त्यांच्याशी या अधिवेशनाच्या पूर्वी आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनी दोघांनी चर्चा केली. साहेबांना सांगितलं, आपल्याकडे नगर विकास खाता आहे, आणि आपल्या खात्याच्या माध्यमातून ज्या धर्तीवरती नांदेड उत्तरमध्ये बाळासाहेब कल्याणकर यांच्या माध्यमातून 3,500 कोटी रुपयाचा विकास त्या ठिकाणी करण्यात आला, त्या धर्तीवरती नांदेड दक्षिणचा विकास सुद्धा आपल्याला करायचा आहे, अशी विनंती आम्ही साहेबांना त्या ठिकाणी केली. साहेबांनी आम्हाला सांगितलं की महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत आणि एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत. यांच्या नेतृत्वातलं सरकार निश्चितपणे आपल्याला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आपल्या मनामध्ये या ठिकाणी आहे. आणि साहेबांनी आपला शब्द दिलेला आहे, कुठल्याही निधीचा या ठिकाणी कमतरता पडणार नाही, असा शब्द माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. त्यासाठी नांदेड दक्षिणचा विकास आपल्याला 100% या ठिकाणी होण्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी दिला. या भागामध्ये फिरत असताना अनेक अडचणी दिसत आहेत. आता माझ्या महानगरपालिकेने सांगितलं, ड्रेनेज लाईन नाही. तुम्हाला सांगतो, 2000 किलोमीटरची ड्रेनेज लाईन या ठिकाणी मंजूर आहे, काम चालू सुद्धा आहे. आपला जे काही कुठला भाग असेल, आता तुम्ही मला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, तुमच्या भागात सुद्धा लवकरात लवकर ड्रेनेज लाईन या ठिकाणी करू. उद्याच्या उद्या तुमच्या भागामध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी, जो कोणी ड्रेनेज लाईनचं काम करतो ते गुत्तेदार, त्यांचे लोक या ठिकाणी येतील आणि आपल्या भागाची पाहणी करतील आणि जे काही प्रॉब्लेम आपला आहे ते सॉल्व्ह करण्याचं काम आपण करू. या भागामध्ये अनेक विकासात्मक गोष्टी करायच्या बाकी आहेत. आपण पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं या भागाचा विकास निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही, कारण आता निधीला कमतरता पडणार नाही. या राज्याचं नेतृत्व खंबीर असल्यामुळे आणि हे खातं त्यांच्याकडे असल्यामुळे निश्चितपणे आपल्याला सुद्धा भरीव निधी पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. त्यासाठी या भागावर विशेष लक्ष ठेवून सिडको हडको या भागाचा विकास आपण 100% केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल सर्वांचा ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.